sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg24taasला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg24taas सदैव तुमच्यासोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.
राज्यात थंडीचा कडाका वाढल्याने कोकणातील आंबा काजू बागायतदार खुशीत असल्याचे दिसून येते. नवीन वर्षात थंडी कायम असल्याने आंबा आणि काजू झाडांना मोठ्या प्रमाणात मोहर आला. हा मोहर जानेवारीपर्यंत टिकून राहिल्यास यंदा आंबा तसेच काजू पीक मोठ्या प्रमाणात येईल. सध्या या आंबा आणि काजू झाडांवर औषध फवारणी सुरू आहे. यामुळे पुढील महिन्यापासून फळधारणा सुरू होईल.
थंडी यावर्षीची म्हणजे आता सुरुवात झालेली आहे ना, ती आंब्याला तर चांगल्यापैकी आहे. म्हणजे बरेच जवळजवळ 80-90% झाडं तर दिसतात मोहरलेली. थंडीमुळे तर एक मोठा फायदा होणार. आणि काजूला जर आता काजू पण सध्या बरे आहे, काजूला बुंद पण दिसते, सगळीकडे बऱ्याच ठिकाणी बुंद दिसते. पण आज बघितलं जर पाऊस पडला तरच थोडा काजूवर परिणाम त्याचा होणार आहे. बाकी आंब्याला आता काही होणार नाही.
तुम्ही आता ही फवारणी केली औषधाची, ती कशी करता, काय कसं त्याचं मिश्रण वगैरे असतं?
आम्ही हे 3 जातीचं औषध मारतो त्याच्यावर आणि आम्ही फवारणी करतो.
तुमच्या आंबा बागेत प्रामुख्याने कुठली जाती आहेत आंब्याच्या?
हापूस.
हापूस, देवगड हापूस.
देवगड हापूस आहे.
निसर्गरम्य समुद्रकिनारे, वळणावळणाचे रस्ते आणि टुमदार मंदिरे पाहण्यासाठी पर्यटकांची पसंती नेहमी कोकणाला असते. निसर्गाच्या समृद्धीबरोबरच फिरताना कोकणात मनमुराद निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी आलाय तर मग कशाला करता राहण्याची चिंता? देवगड येथील Swami residency AC non AC rooms तुमच्या बजेटमध्ये उपलब्ध. संपर्क 9175110202, 9421145424, 8600730700. मग कसला विचार करताय? येताय ना देवगड येथील स्वामी रेसिडेन्सीला भेट द्यायला. sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg24taasला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg24taas सदैव तुमच्यासोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.